श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 104, बोधवचने भगवंत, त्यातील पुढील भाग. 11 नंबर. ज्याप्रमाणे सदऱ्यामध्ये शिरलेला पिसू दिसतही नाही आणि हातालाही लागत नाही, पण चैन मात्र पडू देत नाही आणि स्वस्थ झोपू देत नाही, त्याप्रमाणे प्रत्येक जीवाला भगवंताची गरज असल्यामुळे त्याच्याशिवाय त्याला चैन पडत नाही. आपण आपले विषय कितीही बदलले तरी आपल्याला समाधान मिळत नाही. प्रपंचामध्ये कोठेतरी कमतरता असायचीच, त्याची पूर्तता भगवंताशिवाय होत नाही. 12. आयुष्यात काही दिवस तरी मी कोणाचा नोकर नसून मी भगवंताचा आहे असे माणसाला वाटावे. 13. साधारणपणे आपला अनुभव असा आहे की एखादी वस्तू आपल्याला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तर तिचा वीट येतो. म्हणून जी वस्तू आपल्याला कितीही मिळाली तरी तिचा वीट येणार नाही अशी वस्तू आपण मिळवावी. अशी अवीट असणारी एकच वस्तू आहे, ती म्हणजे भगवंत होय. 14. सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याचप्रमाणे देवळात, घरात, तीर्थक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे. 15. आपल्याला भगवंताने निर्माण केले आहे ही जाणीव होईल तेव्हा मी जे बोलतो, चालतो, पाहतो ते सर्व त्याच्या अधीन आहे ही खरी जाणीव आपल्याला होईल. 16. आपले वेद, उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि त्यावरील भाष्ये यांनी भगवंताची रूपरेषा म्हणजे त्याचे निर्गुण स्वरूप काढून दिली, परंतु संतांनी तिच्यामध्ये रंग भरला आणि सुंदर चित्र तयार केले. हीच सगुण भक्ती होय. 17. भगवंत हा सर्व ठिकाणी आहे म्हणून तो फक्त श्रीमंतांचा आणि विद्वानांचा नसून सर्वांचा आहे. भगवंत सर्वांचा आहे म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे. एखादा मोठा गणिती हिशोब बरोबर लवकर करू शकतो, परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकतासुद्धा हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो. तसे विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल, पण अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेल. 18. भगवंत सगुणामध्ये आला की जे नियम आपल्याला लागू असतात तेच नियम त्यालाही लागू होतात. 19. आपण दरवर्षी भगवंताचा जन्म करतो याचा अर्थ असा की मागच्या वर्षी आपण त्याचा जन्म केला हे विसरलो, म्हणून यावर्षी पुन्हा त्याचा जन्म करावा लागला. खरे म्हणजे भगवंताचा वाढदिवस करायला पाहिजे. भगवंत काल होता, आज आहे आणि उद्या राहणारच, म्हणून त्याचा खरा वाढदिवस होऊ शकतो.
20. भगवंताचे अस्तित्व आपण जागृत ठेवले तर दरवर्षी जास्त उत्साह वाढेल आणि आनंदाचा वाढदिवस होईल. 21. आपल्याला असणारी तळमळ ही भगवंताची म्हणजे पूर्णत्वाची तळमळ आहे. नास्तिकाचा सुद्धा पूर्णत्वाकडे ओढा असतो, तेव्हा या तळमळीला भगवंत हेच औषध आहे. 22. भगवंत प्राप्त करून घ्यायला काही नवीन मिळवायचे असे नाही, फक्त आहे ते घालवायचे आहे. 23. सूर्य आणि त्याचे किरण हे जसे निराळे नाहीत त्याप्रमाणे मी आणि भगवंत हे वेगळे नाहीत. 24. जो दुःख देतो तोच सुख देतो. ज्याला शिक्षा देता येते त्यालाच ती कमी करता येते, असा भगवंत आहे. 25. भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. लोखंडाने परिसाला मारले तरी त्याचे सोनेच बनते. त्याप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषण शरण आला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला, पण त्याने तारल्याशिवाय कोणालाच सोडले नाही. 26. प्रत्येक गोष्टीत भगवंताची आठवण राहिली पाहिजे. गायनामध्ये ठरलेल्या वेळात ठरलेल्या सुरात शब्द म्हणायचे असतात, त्यामध्ये भगवंताची आठवण राहणे कठीण असते. गायन ही मुख्यतः करमणूक आहे. भगवंताजवळ गायनापेक्षा सहज बोलणे खरे. 27. आपली बुद्धी अगदी लवचिक आहे. आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो, म्हणून आपल्या मागे भगवंताचा आधार हवा. 28. भूक लागली तर आईजवळ खायला मागावे, पण चोरी करू नये. तसे जगण्यापुरते भगवंताजवळ मागावे, पण जास्त मागू नये. 29. भगवंत अत्यंत जवळ आहे आणि अत्यंत दूरही आहे. तसाच तो सर्वव्यापी आहे, म्हणून तो आपल्याला दिसत नाही. 30. जो स्वतःपासून दूर आहे त्याला भगवंत दूर आहे. जो बाह्यदृष्टीने पाहतो त्याला भगवंत दूर आहे. जो अंतरंग पाहतो त्याला तो जवळ आहे. आपण मनुष्य जन्माला आलो हीच आपण भगवंताचे होण्याची खूण आहे. 31. सद्विचार, सत्शास्त्र आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहेत. 32. भोग आणि दुःख यात वेळ न घालवता भगवंताकडे लक्ष दिले पाहिजे. 33. याच जन्मात सुविचाराने आणि सद्बुद्धीने भगवंत आपलासा करणे हे आपले खरे कर्तव्य आहे. 34. जगामध्ये असे कोणतेही दुःख नाही की जे भगवंताच्या आनंदाला विरजण घालील. 35. सर्वांना शांती मिळावी हाच भगवंताचा हेतू आहे. ही शांती परिस्थितीवर अवलंबून नाही. 36. शांती एकपणात आहे, द्वैतामध्ये नाही.
एकामध्ये ज्याचे मन गुंतले, ज्याने आपले मन भगवंताकडे ठेवले, त्यालाच शांतीचा लाभ होतो, मग त्याची इतर परिस्थिती कशीही असो. 37. सत्याची जाणीव झाल्याशिवाय भगवंताची ओळखण होत नाही. 38. भगवंताची भक्ती आल्हादकारक आहे. 39. जगात खरे सुखही नाही आणि दुःखही नाही. जगात सुखदुःख आहे असे जे आपल्याला वाटते ते अपुरे आहे, ते तात्पुरते आहे. खरे सुखदुःख भगवंताच्या संयोग वियोगामध्ये आहे. 40. भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाहीत. 41. भगवंताचे नाम घ्यावे, त्याचे ध्यान करावे, त्याच्या स्मरणामध्ये राहावे. 42. भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवले त्यात समाधान मानून त्याचा विसर पडू न द्यावा. 43. सत्य वस्तूला उपाधी फार असते, पण मुख्य सत्य अगदी थोडे आणि हलके असते. आपले शरीर एवढे मोठे असते, पण आपला जीव किती लहान असतो. त्याचप्रमाणे भगवंत अगदी लहान आहे. हे एवढे मोठे जग ही त्याची उपाधी आहे. 44. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो. 45. माणसाला जे अत्यंत हितकारक असते ते शांतमय आणि आनंद स्वरूप असले पाहिजे. सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही, म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. 46. मनातून आपले भगवंताशी नाते असावे. 47. आपण एक दाणा शेतात पेरावा आणि त्याच्या बदली 1000 दाणे घ्यावे, ही भगवंताची लीला आहे. 48. ज्याच्या घरात शांती तेथे भगवंताची वस्ती. 49. माणसाचे मूळ स्वरूप भगवंताचेच असल्याने त्याला भगवंताची स्वाभाविक आवड आहे. 50. प्रत्येकाला आनंद पाहिजे. आनंद हेच भगवंताचे स्वरूप आहे, म्हणून मुळामध्ये असलेली गोडी आपण अभ्यासाने वाढवावी. 51. भगवंत हा जर आपले मूळ स्वरूप आहे तर मग त्याचा अभ्यास करण्याचे काय कारण आहे? त्याचे कारण हेच की आपल्याला भगवंताची विस्मृती झाली आहे. 52. आपण सर्वांनी मी भगवंताकरता आहे असे मनाने समजावे. 53. मारुतीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवावे. त्याचे ब्रह्मचर्य, भक्ती, दास्य आणि परोपकार करण्याची तऱ्हा या गोष्टी आपण शिकाव्यात. मारुती हा चिरंजीव आहे. ज्याची तशी भावना असेल त्याला अजूनही त्याचे दर्शन होईल. 54. विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते, म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे. 55. मंदिरात आल्यावर भगवंताचे अस्तित्व भासले पाहिजे.
मंदिरात येणाऱ्या 100 लोकांना आपण भीक मागून खायला घालावे, पण आपण स्वतः मात्र आहे त्यामध्ये समाधान मानून राहिले पाहिजे. आपल्याकडे जो येईल त्याला आपल्यातले अर्धे द्यावे. अशा रीतीने जो मंदिरात राहील त्याला भगवंताचा आशीर्वाद आहेच. 56. जे हक्काचे आणि खात्रीचे येणारे असते त्याला उत्पन्न असे म्हणतात. असे उत्पन्न मंदिराला असू नये, त्यामुळे भगवंताच्या निष्ठेला उणीव येते. 57. मंदिरामध्ये मुक्तद्वार असावे, पण ते कोणाला? तर फक्त भगवंताच्या उपासकाला. भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जमले, पण ते नामात राहणारे असेल तर तो खरा आनंद आहे. उगीच पुष्कळ लोक जमावे हा हेतू नसावा. 58. भगवंत हा प्रेममूर्ती आहे, म्हणून मंदिरात जिकडे तिकडे प्रेम भरून टाकावे. दुसरा काय करतो हे न पाहता आपण काय करायला पाहिजे याचा विचार करावा. 59. भगवंताला उपासना प्रिय आहे, म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगडमातीच्या मंदिरामध्येच उत्तम उपासना वाढवण्याचा प्रयत्न करा. 60. मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे, म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी. मंदिर हे नेहमी भिक्षेवरच चालवावे. मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसे उत्पन्न झाली पाहिजेत. 61. मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला आपोआप येतात. त्याचप्रमाणे परमात्मा आनंदरूप आहे असे म्हटले की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असे समजावे. 62. भगवंत हा सहज साध्य आहे, पण सुलभ साध्य नाही. निसर्गाने जे आपल्याकडे येते ते सहज होय, म्हणून सहज साध्य याचा अर्थ फलाची अपेक्षा नसणे आणि कर्तव्याचा अभिमान नसणे हा समजावा. सूर्याजवळ ज्याप्रमाणे काळोख नाही, त्याप्रमाणे ज्या अंतःकरणामध्ये भगवंत आहे तेथे संशय नाही. 63. आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर जीवनातल्या सर्व घडामोडीही त्याच्याच हातात आहेत. 64. मनुष्याला कितीही शक्ती आणि युक्ती असली तरी ती भगवंता वाचून व्यर्थ आहे. ती शक्ती आणि युक्ती वेळेवर आठवली तर पाहिजे. 65. भगवंत आहे असे आपल्याला म्हणता येत नाही, कारण आपण तसे वागत नाही, आणि भगवंत नाही असेही म्हणता येत नाही, कारण तो तर आहेच आहे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.